दहावी बारावीच्या परीक्षा नुकत्याच सुरू झाल्यात. या परीक्षेच्या काही दिवस आधीच धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी झूम ॲपद्वारे परीक्षा केंद्रावरील पर्यवेक्षक यांना परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्याचे आदेश दिले. मात्र चीनी ॲपद्वारे परीक्षा केंद्रावर शूटिंग करण्याचा हा निर्णय अयोग्य असून शासनानं असा कोणताही निर्देश पारित केला नसताना धुळे जिल्हा प्रशासन विद्यार्थ्यांवर हा निर्णय का लादत आहे? या मोबाईलद्वारे शूटिंग करत असताना पर्यवेक्षकांचं केंद्रावरील लक्ष विचलित होईल आणि याची संधी कॉफी बहादूर साधतील. याचबरोबर शिक्षकांना याबाबत कोणतंही प्रशिक्षण देण्यात आलं नसून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलेला हा आदेश संभ्रम आणि पर्यवेक्षकांमध्ये तसेच विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ निर्माण करणार असल्याचा आरोप करत धुळे जिल्हा युवा सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलंय.
युवा सेनेच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. जे काही दहावी बारावीचे आता बोर्डाचे पेपर होणार आहेत, त्यात त्यांनी अत्यंत जाचक अट टाकलेली आहे. ती म्हणजे झूम ॲपद्वारे विद्यार्थ्यांना आपल्याला तुम्ही तिथं पेपर द्यायचा आहे विद्यार्थ्यांनी, तर ते झूम ॲपच्या जी काही द्वारे पेपर त्या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर विद्यार्थी अत्यंत तणावात आलेले आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या अफवा त्या ठिकाणी उठवले जात आहेत की तुम्ही मागं जरी बघितलं तर तुम्हाला डिपार करण्यात येईल. तसेच कोणत्या शिक्षकांना ते झूम ॲप कसं चालवायचं, ते कसं लावायचं, कोणतं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही आहे आणि कोणत्या शिक्षकांना प्रशिक्षण दिलं गेलं नाही. त्याच्यामुळे ते झूम ॲप लावतील का विद्यार्थ्यांना पेपर देतील, त्यांच्यावर लक्ष ठेवतील आणि विद्यार्थीही तणावामध्ये आहे की जर कधी त्या झूम ॲप लावला तर पहिलेच दहावी बारावीचे पोरं 16-17 वर्षाचे असतात आणि त्यांना अत्यंत त्या परीक्षांचं ताण आणि टेन्शन आलेलं असतं. अशाच परिस्थितीमध्ये हा झूम ॲपचा निर्णय जर कधी प्रशासनाने मागं घेतला नाही, तसंच महाराष्ट्र राज्य शासनाने जे काही निर्देश दिलेले आहे कॉपीमुक्त परीक्षा व्हावी, त्यात कोणत्याही निर्देशात असं झूम ॲपद्वारे मीटिंग, झूम ॲपद्वारे तुम्ही पेपर घ्या असं लिहिलेलं नसताना फक्त केवळ धुळे जिल्ह्यातच तो का राबवला जात आहे, त्याच्या मागं का असं एवढं ते चिनी ॲप आहे झूम ॲप आणि या चिनी ॲपचा व्याप वापर करण्याचा निर्देश प्रशासनाने का दिला, याचा लवकर तो निर्णय मागे घ्यावा असं आम्ही आज त्या आशयाचं पत्र आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान या ॲपमुळे विद्यार्थ्यांचा डाटा, माहिती सुरक्षिततेची जबाबदारी नेमकं कोण घेणार, या माहितीचा गैरवापर झाल्यास याला जबाबदार कोण, यांसह विविध प्रश्न उपस्थित करत लवकरात लवकर हा निर्णय मागे घेण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यामुळे आता प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.